Latur शहरातल्या अंबेजोगाईतला हा प्रकार. एका बार बाहेर सहा ते सात जणांच्या टोळक्याने कपडे फाडत अगदी अर्धनग्न करत एका माणसाची जबर मारहाण केली. अंबेजोगाई रोडवर मंगळवारी संध्याकाळी ही घटना घडली. यामध्ये जखमी झालेल्या तरुणाला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं. पोलिसांनी यात मारहाण करणाऱ्या चौघांना तुर्तास ताब्यात घेतलंय. या घटनेबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Latur शहरातल्या अंबेजोगाई रोडवर असलेल्या एका बारमध्ये मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास मारेकरी आणि हल्ल्यातील जखमी तरुण हे सर्वजण बसले होते. बारमध्ये त्यांच्यामध्ये क्षुल्लक कारणावरून बाचाबाची झाली असावी, त्यातूनच वाद झाला. थोड्याच वेळात एका तरुणावर भर रस्त्यावरच सहा ते सात जणांच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला तरुण रस्त्यातच काही वेळ निश्चित पडला होता. ही घटना सुरू असताना बघ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. अनेकांनी त्याचे व्हिडिओ केले. घटनेची माहिती शिवाजीनगर ठाण्याला मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत मारेकरी तरुण पसार झाले होते. घटनास्थळावर जखमी अवस्थेत पडलेल्या तरुणाला तातडीने एका वाहनातून खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि या प्रकरणाचा व्हिडिओ त्यानंतर आता महाराष्ट्रभरात व्हायरल होतोय. घटनेचं गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी वेगवेगळ्या पथकाला कारवाईचे आदेश दिले. या आदेशानंतर स्थानिक पोलिसांनी टोळीतल्या चार जणांच्या मुसक्या आवळल्या. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून उर्वरित मारेकऱ्यांनाही लवकरच ताब्यात घेतलं जाईल असं पोलिसांनी सांगितलं. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांशी संपर्क साधला असता घटनेपूर्वीची माहिती समोर आली आहे. मारेकरी आणि जखमी तरुण हे एका बारमध्ये मंगळवारी बसले होते. त्यांच्यामध्ये कुठल्या तरी कारणावरून बाचाबाची झाली असावी, यातूनच ही घटना घडली असून या प्रकरणी चौघांना ताब्यात घेतलं गेलंय. या घटनेतला जखमी तरुण आणि मारहाण करणारे हे एकाच गटातील असल्याची प्राथमिक माहिती असल्याचं पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सांगितलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.